महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात गेल्या काही काळापासून विदेशी गुंतवणुकीचा मुद्दा मोठ्या प्रमाणावरती चर्चेला जातोय. विरोधकांनी महाराष्ट्रातील गुंतवणूक आपल्या शेजारच्या राज्यामध्ये विशेषतः गुजरातमध्ये गेल्याचा दावा केलेला आणि याचा परिणाम महाराष्ट्रातल्या रोजगारावरती झाल्याचं विरोधकांचं म्हणणं आहे. यासोबतच लाडकी बहीण योजना, यासोबतच एस टी प्रवासातील सवलत यांसारख्या योजनांचा राज्याच्या तिजोरीवरती मोठा भार पडला, ज्याच्यामुळे महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेला फटका बसल्याचं बोललं जाते. आता या सर्व चर्चांच्या पार्श्वभूमीवरतीच आज महाराष्ट्राचे अर्थमंत्री अजित पवार यांनी महाराष्ट्र सरकारचा अर्थसंकल्प मांडलेला आहे. दोन हजार पंचवीस सव्वीस साठीच्या अर्थसंकल्पामध्ये एकूण खर्चासाठी सात लाख वीस कोटी रुपयांची तरतूद केलेली आहे. तर याच अर्थसंकल्पामध्ये महसुली जमा पाच लाख साठ हजार नऊशे चौसष्ट कोटी रुपये, महसुली खर्च सहा लाख सहा हजार आठशे पंचावन्न कोटी रुपये अंदाजित केलेला आहे. परिणामी पंचेचाळीस हजार आठशे एक्क्याण्णव कोटी रुपये अंदाजित तूट येताना आपल्याला दिसते. परवा दिवशीच अर्थमंत्री अजित पवार यांनी राज्याचा आर्थिक पाहणी अहवाल विधानसभेमध्ये सादर केला होता आणि या अहवालामध्ये राज्याचा विकास दर आणि महत्त्वाच्या योजनांची आकडेवारी त्यांनी मांडलेली होती. या आकडेवारीनुसार राज्यापुढील आर्थिक संकट वाढलेलं असून उत्पन्नापेक्षा खर्च जास्त होत असल्याचं दिसून आलं आणि याचीच सावली या अर्थसंकल्पावरती पडल्याचं सुद्धा सांगितलं जाते. तरी सुद्धा मतदारांचा विश्वास जबाबदारीची जाणीव करून देणारा असून त्यांचा सन्मान राखण्याचं काम महायुती सरकारकडून होईल असं अर्थमंत्र्यांनी हा अर्थसंकल्प सादर करताना स्पष्ट केलं. आज मांडलेल्या आपल्या या अकराव्या अर्थसंकल्पात अर्थमंत्र्यांनी नेमक्या काय घोषणा केल्या हे आज आपण जाणून घेऊयात आणि कोणत्या क्षेत्राला नेमकं काय मिळालं हे बघूयात आणि लाडक्या बहिणींसाठी नेमकी काय तरतूद केलेली आहे हे सुद्धा आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. येत्या काळामध्ये पंधरा लाख सहाशे चोपन्न कोटी रुपयांची गुंतवणूक आपल्या इथं होणार असून त्याच्यातून सोळा लाख रोजगाराची निर्मिती होईल असा विश्वास अर्थमंत्र्यांनी त्यांचा अर्थसंकल्प सादर करताना व्यक्त केलेला आहे. हीच गुंतवणूक अधिक सोपी व्हावी तसेच महाराष्ट्रामध्ये उद्योग स्नेही उद्योगपूरक वातावरण तयार व्हावं म्हणून नव्या उद्योगांसाठी वेगवेगळ्या ज्या सतरा ठिकाणांहून परवानग्या घ्याव्या लागत होत्या त्याच्याऐवजी मैत्री अंतर्गत एकाच ठिकाणी सर्व परवानग्या मिळाव्यात म्हणून त्यांनी आता सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे आणि याच्यातून हे सरकार गुंतवणूक आणि रोजगार निर्मिती या संदर्भात गंभीर असल्याचा स्पष्ट संदेश त्यांनी दिलेला आहे. याच्या जोडीला उद्योग विभागाला एक हजार एकवीस कोटी, कामगार विभागाला एकशे एकाहत्तर कोटी, वस्त्रोद्योग विभागास सातशे चौऱ्याहत्तर कोटी, कौशल्य रोजगार उद्योजकता आणि नाविन्य विभागास आठशे सात कोटींचा निधी त्यांनी प्रस्तावित केलेला आहे. तसंच येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रासाठीचं औद्योगिक धोरण दोन हजार पंचवीसचं लवकरच जाहीर केलं जाईल हे सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. विमान, रेल्वे, मेट्रो, महामार्ग, जलवाहतूक, बंदर विकास, सिंचन, ऊर्जा या क्षेत्रांमध्ये येणाऱ्या पाच वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये विक्रमी गुंतवणूक केली जाणार असा विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे. अमृतकाल राज्य रस्ते विकास प्रकल्प प्रस्तावित आहे आणि या एकूणच आराखड्यामध्ये पर्यटन केंद्र, तीर्थक्षेत्र, धार्मिक स्थळं, गड किल्ले, पाच हजाराहून जास्त लोकसंख्येच्या वसाहती, सर्व जिल्हा व तालुका मुख्यालय जोडण्यासाठी रस्त्यांचा समावेश केला जाणार आहे. आशियाई विकास बँकेच्या साहाय्यानं रस्ते विकासाचा हा प्रकल्प जो आहे हा पूर्ण केला जाणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. यासोबतच मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेच्या तिसऱ्या टप्प्यामध्ये एक हजारपेक्षा जास्त लोकसंख्या असणारी तीन हजार पाचशे ब्याऐंशी गावं आणि चौदा हजार किलोमीटर लांबीच्या सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्याचं प्रमुख जिल्हा, राज्य आणि राष्ट्रीय महामार्गांना जोडणी सुद्धा केली जाणार आहे. येत्या पाच वर्षामध्ये मुंबईमध्ये एक्केचाळीस किलोमीटर, पुण्यामध्ये तेवीस किलोमीटर असे एकूण चौसष्ट किलोमीटरहून अधिकचे लांबीचे मेट्रो मार्ग सुद्धा सुरू केले जाणार आहेत. पुणे मेट्रोचा रेल्वे टप्पा दोन याच्या अंतर्गत खडकवासला, स्वारगेट, हडपसर, खराडी आणि नळस्टॉप वारजे माणिकबाग या दोन मार्गिकांचा नऊ हजार आठशे सत्त्याण्णव कोटी रुपये किमतीचा प्रस्ताव केंद्र शासनाच्या मान्यतेसाठी सुद्धा सरकारनं पाठवलेला आहे. महाराष्ट्र राज्य परिवहन विभागाच्या सहा हजार डिझेल बसचं रूपांतर सी एन जी आणि एल पी जी मध्ये करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि नवीन बस खरेदीसाठी शासनाकडून अर्थसहाय्य यांना उपलब्ध करून दिलं जाणार आहे. आता पुढचा महत्त्वाचा मुद्दा आहे तो शेती संदर्भात आणि शेतकऱ्यांसंदर्भात. शेतकऱ्यांना पीक नियोजन आणि उत्पादन खर्च कमी करणं, उत्पादकता वाढवणं, शेतमालाला हक्काची बाजारपेठ उपलब्ध करून देणं यासाठी आर्टिफिशियल इंटेलिजन्स या तंत्रज्ञानाचा वापर केला जाणार असल्याचं त्यांनी सांगितले. पहिल्या टप्प्यामध्ये पन्नास हजार शेतकऱ्यांसाठी प्रकल्प सुरू होणार आणि याच्यासाठी पाचशे कोटी रुपयांचा निधी सुद्धा त्यांनी दिलेला आहे. कालवे वितरण सुधारावं यासाठी पाच हजार कोटींची कामं येणाऱ्या काळामध्ये मंजूर केली जाणार आहेत. ऑलरेडी भरपूर सारी कामं मंजूर सुद्धा केली गेलेली आहेत. जलयुक्त शिवार टू पॉईंट झिरो यासाठी पाच हजार पाचशे अठरा गावामध्ये चार हजार दोनशे सत्तावीस कोटीची कामं हाती घेण्यात आल्याचं त्यांनी सांगितलंय. राज्यातील अपूर्ण सिंचन प्रकल्पांची कामं येणाऱ्या काळामध्ये पूर्ण केली जातील आणि महाराष्ट्र सिंचन सुधारणा प्रकल्पांतर्गत कालवे वितरण प्रणालीमधील सुधारणेची सुमारे पाच हजार कोटी रुपये किमतीची कामं ही पहिल्या टप्प्यामध्ये मंजूर करण्यात आलेली आहेत. केंद्र शासनाच्या राष्ट्रीय नैसर्गिक अभियानांतर्गत दोन लाख तेरा हजार सहाशे पंचवीस लाभार्थी शेतकऱ्यांना येत्या दोन वर्षासाठी दोनशे पंचावन्न कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून सुद्धा दिला जाणार आहे. आता कृषी क्षेत्रामध्ये सोळा हजार मेगावॅट विजेची मागणी ही हरित ऊर्जेतून पूर्ण करण्याचं सुद्धा महत्त्वाचं उद्दिष्ट सरकारनं ठेवलेलं आहे. शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा करणं शक्य व्हावं यासाठी सत्तावीस जिल्ह्यांमध्ये मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना टू पॉईंट झिरो मधून दोन हजार सातशे एकोणऐंशी विद्युत उपकेंद्रांसाठी सौर प्रकल्प हाती घेण्यात आले असून ते ऑक्टोबर दोन हजार सव्वीस पर्यंत पूर्ण केले जातील असं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे.
बी बियाणं, यंत्रसामग्री, खतं आणि शेतमालाच्या वाहतुकीसाठी महत्त्वाच्या असलेल्या शेत आणि पाणंद रस्त्याच्या बांधणीसाठी बळीराजा शेत व पाणंद रस्ते ही नवी योजना सुद्धा सुरू केली जाणार आहे. नदी जोड प्रकल्पाला राज्य सरकारकडून प्राधान्य दिलं जाणार आहे असं सुद्धा स्पष्टपणे या अर्थसंकल्पात दिसलेलं आहे. त्यासाठी नारपार गिरणा नदीजोड प्रकल्पाद्वारे नाशिक व जळगाव जिल्ह्यातील एकोणपन्नास हजार पाचशे सोळा हेक्टर क्षेत्राला सिंचनाचा लाभ होणार आहे. या प्रकल्पाची अंदाजित किंमत सात हजार पाचशे कोटी रुपये. दमनगंगा, एकदरे आणि गोदावरी या नदीजोड प्रकल्पामुळे जवळपास साडेतीन टी एम सी पाणी उपलब्ध करून दिलं जाणार आहे आणि नाशिक जिल्ह्यातील दोन हजार नऊशे सत्याऐंशी हेक्टर क्षेत्राला सुद्धा सिंचनाचा लाभ करून दिला जाणार आहे. रतन टाटा महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठाकडून मायक्रोसॉफ्ट कंपनीमार्फत दहा हजार महिलांना कौशल्य व बुद्धिमत्ता या विषयाचं प्रशिक्षण दिलं जाणार आहे. पायाभूत सुविधांमध्ये जर का एक रुपयाची गुंतवणूक झाली तर स्थूल राज्य उत्पादनामध्ये अडीच ते साडेतीन रुपयांची वाढ होते. हे लक्षात घेऊन सरकारकडून विमान, रेल्वे, मेट्रो महामार्ग, जलवाहतूक, बंदर विकास, सिंचन, ऊर्जा व परिवहन या क्षेत्रामध्ये मोठी गुंतवणूक केली जाणार आहे. ग्रामपंचायत स्तरावरती सुद्धा आता स्वयंचलित हवामान केंद्र उभी केली जाणार आहेत आणि त्यासाठी आवश्यक तो निधी सुद्धा सरकारकडून उपलब्ध करून दिला जाणार आहे. राज्यातील सर्व नगरपालिका क्षेत्रातील सांडपाण्यावरती प्रक्रिया करून त्या पाण्याचा वापर उद्योग आणि शेतीसाठी करण्याचा सरकारचा मानस आहे आणि त्यासाठी जवळपास आठ हजार दोनशे कोटी रुपयाच्या किमतीचा प्रकल्प हाती घेतला जाणार आहे. लहान सीमांत शेतकरी, कृषी व नव उद्योजकांना केंद्रस्थानी ठेवून शेतमालाची जी एकूण मूल्य साखळी आहे, जी सप्लाय चेन आहे, त्याच्या विकासासाठी एकवीसशे कोटी रुपये किमतीचा माननीय बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय व ग्रामीण परिवर्तन स्मार्ट प्रकल्प सुद्धा राबविला जाणार आहे. म्हणजे शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जे काही पिकतं तर त्या पिकाला चांगला भाव मिळावा, शेतकऱ्याच्या हातामध्ये दोन पैसे यावेत यासाठी सरकारकडून हे सर्व केले जाते. सामाजिक आणि न्याय विभागाच्या विविध योजना ज्या आहेत या योजनांसाठीच्या खर्चामध्ये बेचाळीस टक्के वाढ केलेली आहे, म्हणजे चांगला निधी त्यांना उपलब्ध करून दिलेला आहे. नमो आदिवासी स्मार्ट शाळा असे जे कार्यक्रम आहेत ते राबवले जाणार आहेत, त्याच्यासुद्धा खर्चामध्ये चाळीस टक्के वाढ केलेली आहे. ऊसतोड कामगारांच्यासाठी सुद्धा उपाययोजना केलेल्या आहेत. प्रधानमंत्री आवास योजना शहरी टू पॉईंट झिरो याच्या अंतर्गत पुढील पाच वर्षासाठी पाच लाख घरकुलांचं उद्दिष्ट आहे, त्यासाठी आठ हजार शंभर कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला जाणार आहे. याच्या जोडीलाच नाविन्यपूर्ण बांधकाम, तंत्रज्ञानाचा वापर, हरित इमारती तसंच सौर प्रणालीच्या वापरासाठी सरकारकडून अधिकचं अनुदान सुद्धा दिलं जाणार आहे. राज्यामध्ये प्रधानमंत्री आवास योजना पी एम जनमन या केंद्र पुरस्कृत तर रमाई आवास, शबरी आवास, आदिम आवास, पारधी आवास, अटल बांधकाम कामगार वसाहत, यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आवास, मोदी आवास तसंच धर्मवीर आनंद दिघे घरकुल या योजना राबवण्यात येतात. या अंतर्गत आतापर्यंत एकूण चव्वेचाळीस लाख सात हजार घरकुल मंजूर करण्यात आल्याचं त्यांनी स्पष्ट केलेले आहे. लोकप्रतिनिधी आणि लाभार्थींच्या मागणीला प्रतिसाद म्हणून राज्य शासनाकडून या योजनेच्या अनुदानामध्ये पन्नास हजार रुपयांची वाढ सुद्धा करण्यात आलेली आहे.
आता येऊयात आपण महत्त्वाच्या विषयाकडे, ज्याची गेल्या काही काळापासून चर्चा आहे, ते म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. छत्रपती संभाजी महाराजांचं पवित्र बलिदान स्थळ असलेल्या तुळापूर आणि समाधीस्थळ वढू बुद्रुक येथे त्यांच्या भव्य स्मारकाचं काम प्रगतीपथावर असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. यासोबतच अजून एक महत्त्वाचं, अनुसूचित जाती उपाययोजनेच्या तरतुदीमध्ये गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये बेचाळीस टक्के वाढ केलेली आहे. प्रत्येक व्यक्तीला त्याच्या घरापासून पाच किलोमीटरच्या परिघामध्ये दर्जेदार प्राथमिक आरोग्य सुविधा उपलब्ध व्हावी यासाठी विशेष महत्त्वाचा प्रोग्राम हाती घेतला जाणार आहे. शून्य ते शंभर युनिट वीज वापरणाऱ्या सुमारे दीड कोटी वीज ग्राहकांना छतावरील सौर ऊर्जा संच खरेदीसाठी अनुदान देण्याची योजना राज्य सरकारकडून सुरू करण्यात आलेली आहे आणि त्याच्यामुळे येणाऱ्या काळात राज्यातील सुमारे सत्तर टक्के वीज ग्राहकांचं वीज बिल टप्प्याटप्प्यानं शून्यावर येईल असा विश्वास सुद्धा अर्थमंत्र्यांनी व्यक्त केलेला आहे. आता शेवटचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी आहे त्याच्यासाठी दोन कोटी त्रेपन्न लाख लाभार्थी महिलांना जुलै दोन हजार चोवीस पासून आर्थिक लाभ देण्यात आलेला आहे आणि त्यासाठी तेहतीस हजार दोनशे बत्तीस कोटी रुपये खर्च सुद्धा झाल्याचं त्यांनी सांगितले आणि दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये या योजनेकरता छत्तीस हजार कोटी रुपयांचा निधी सुद्धा त्यांनी प्रस्तावित केलेला आहे. आता गेल्या काही काळापासून एकवीसशे रुपयेचा हप्ता केला जाईल अशी जी चर्चा चालू होती त्याच्याविषयी त्यांनी काहीही बोललेलं नाहीये. मुलींच्या व्यावसायिक शिक्षणाला प्रोत्साहन देण्यासाठी शिक्षण व परीक्षा शुल्क शंभर टक्के सरकारकडून दिलं जाईल हे त्यांनी सांगितलंय. मान्यता प्राप्त उच्च व व्यावसायिक अभ्यासक्रमाचे केंद्रीभूत प्रक्रियेतून प्रवेश घेणाऱ्या व ज्यांच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न आठ लाखांपेक्षा कमी आहे अशा विद्यार्थिनींना हा लाभ दिला जाणार आहे. लेक लाडकी योजनेअंतर्गत एक लाख तेरा हजार लाभार्थ्यांना थेट लाभ देण्यात आलेला आहे आणि पुढील वर्षासाठी या योजनेसाठी पन्नास कोटी पंचावन्न लाखांचा सुद्धा खर्च त्यांनी प्रस्तावित केलेला आहे. अजून काही मुद्दे जर का सांगायचे म्हटले महत्त्वाचे, चारचाकी गाड्या येणाऱ्या काळामध्ये मागू शकतात, कारण की एक टक्क्यांची करवाढ त्यांनी त्याच्यासाठी जारी केलेली आहे. मुद्रांक शुल्कामध्ये सुद्धा वाढ जाहीर केलेली आहे. अशा पद्धतीने हा जवळपास पंचेचाळीस हजार आठशे एक्क्याण्णव कोटी रुपयांच्या तुटीचा अर्थसंकल्प आज अर्थमंत्री अजित पवार यांनी विधिमंडळात सादर केलेला आहे. आता ह्याच्यामध्ये कुणाला काय मिळालं काय नाही मिळालं येणाऱ्या काळामध्ये अजून आपल्याला स्पष्ट करता येईल, पण सध्या तरी आपण असं म्हणू शकतो लाडक्या बहिणींसाठीचे एकवीसशे रुपये जे आहेत ज्याची चर्चा होती ते काही त्यांनी सांगितलेलं नाहीये. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला या अर्थसंकल्पाकडून नेमकं काय अपेक्षित होतं हेही खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला थोडं विसरू नका. धन्यवाद.